ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE+ अंतर्गत जे student module आहे त्यामध्ये एक नवीन अपडेट आलेली आहे. मागील काही महिन्यापासून एक प्रश्न जो पेंडिंग होता तो म्हणजे भरपूर शाळांमध्ये बाहेरच्या राज्यामधले जे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊन वर्गामध्ये शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन UDISE प्लसमध्ये कशा पद्धतीने इम्पोर्ट करायचं याविषयी आज आपण एक अपडेट घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी करंट अकॅडमिक इयर 23-24 या ठिकाणी क्लिक करू. त्यानंतर बघा, जेव्हा आपण डॅशबोर्डवर येतो त्यावेळेस इथं लेफ्ट साईडला सर्व ऑप्शन्स आपल्याला दिसतात. त्यामध्ये एक न्यू टॅब ॲड झालेली आहे, ती म्हणजे इंटरस्टेट इम्पोर्ट. या ठिकाणी आपण क्लिक केलं की आपण student इम्पोर्ट करण्यासाठी या पेजवर येणार आहोत. इथं आपल्याला search by PEN get PEN ऑप्शनसुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा आधार नंबर आणि जन्मवर्ष टाकून त्याचा परमनंट एज्युकेशन नंबर सर्च करू शकतो. आणि त्यानंतर सदर विद्यार्थी ज्या स्टेटमधून आला असेल ते स्टेट सिलेक्ट करायचं. MP असेल, गुजरात असेल किंवा बिहार असेल ते स्टेट सिलेक्ट करा, त्याच्या student कोड टाका आणि पुढील प्रोसिजर आपण नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीने करा. या पद्धतीने भरपूर दिवसापासून जे विद्यार्थी काम पेंडिंग होतं, परराज्यातले विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करायचे ते आपण करू शकतो. ओके, आता मागील काही दिवसापासून बाहेरगावी असल्यामुळे माझी शाळा सुंदर शाळा याविषयी डिटेल व्हिडिओ बनवू शकलो नाही, पण यापुढे त्याविषयी असलेले जेवढं पेपरवर्क किंवा मटेरियल आहे किंवा त्यासंबंधी काही इन्फॉर्मेशन आहे त्यासंबंधी 100% व्हिडिओ येतील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.